आगा। आगा। भाई तुला <laughs> थे, थे एक बाई पूजेसाठी आली, आली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्ती वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे <laughs> आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई म्हणायली काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली वड <laughs> म्हणायला एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फार दया आली म्हणून तुझी फार दया आली वड देवा वड देवा तस काहीच नाही त्याच्यावरती बाई काय म्हणाली वड देवा वड देवा तसं काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मी विचार केला <laughs> <आगे। laughs> दुसरा नवरा मागायचा मी विचार केला पण कल्पनेनच माझा जीव का झाला पण कल्पनेनच माझा जीव कासा सावीस झाला जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं <laughs> जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून मुलं याच्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काय कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी दे काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला डोक्याला <laughs> केस सुद्धा ठेवला नाही अजून मधून गुरगुर करत मी थोडच ऐकते अजून मधून गुरगुर करत मी थोडच ऐकते या कानानं ऐकून या कानानं सोडून देते माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळेत माणूस तुला कधी माझी आई नवरा नाही एवढा बावळ माणूस तुला नाही तुम्हीच सांगा वड दादा आईच मन मोडशे तुम्ही चांगला वड दादा आईचं मन मोडू का नेशिबाने मिळालेलं चांगला माणूस सोडू माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला तुला दोन्ही हात जोडले वड म्हणला शेवटचं कडव ज्याच्यासाठी कविता न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा न विसरता दरवर्षी पूजेसाठी दर येत जा झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा